क्या बात.
माझं सजेशन आहे, गर्लफ्रेंड असेल तर घेऊन या इकडे. गर्लफ्रेंड खुश, तुम्ही पण खुश. हॅलो, तर आज ब्लॉग वाले आले सेंट्रल पार्क मध्ये. तिकडे कॅमेरा हे इकडे माझ्याकडे आण परत. तर मी दाखवतो ठाण्याचा सेंट्रल पार्क, एक नंबर आहे. चला आता माझ्यासोबत. मध्ये पार्किंग आहे. आता हे दोघं पार्क करून येत आहेत, तिला पण पार्क करणार आहे तो. तिकडचा व्ह्यू दाखवतो मी. व्ह्यू, हा व्ह्यू बघा, खतरनाक आहे ना. इंग्लिश मूवी मध्ये असतो ना तसा आहे. यो मी आहे आणि यो इकडे यांची चर्चा चालली आहे. तिकिटावरनं पण चर्चा आहे भाई. आता आलाय तर तिकीट तर काढायलाच लागणार ना. याच्यावरनं पण वादावादी यार. लय आर्थिक परिस्थिती आमची लय खालावलेली आहे. तुम्ही मदत करा आम्हाला. चेहरे बघा किती गरीब आहे त्यांचे चेहरे बघा.
त्यांनी त्यांनी पैसे
कोणी मारले?
आज तिकीट ह्यांनी काढले.
मारले माझे.
प्रथमेशनी काढली भाई. लागेल आपल्याला इथे.
मला माझे पैसे पाहिजेत, मी तिकीट काढले नाही यांची. पैसे द्या. तीस रुपये, तीस रुपये.
ठीक आहे, रुपये नाही नाही आज संडे म्हणून तीस रुपये, नाही तर डेली वीस असते.
हे असं पण असतं यांचं.
असंच आहे यांचं. बघू रे तिकीट.
हे दे.
Thirty rupees
दे तर.
per person thirty.
मी मी ऐक भावा, या जागेचा मी ओनर असतो ना, मी ते निळं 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 हे लावलं असतं की तिकीट आहे म्हणून जाऊ दे, पैसे वाचवले असते.
एकच दे त्याला. तीन दे घेईल.
पोलिओचा डोस आहे का निळा लावायला?
पोलिओ.
चला आता आज जाऊ आपण.
हे वोटिंग चालू आहे.
चला, एंट्री झालेली आहे. Thank you.
अरे येताना पण गरज यायची,
येताना कशाला गरज आहे? घरी घेऊन जायचंय का तुला?
येताना गरज यायची नाही ना.
नाही रे.
तिकीट काढू
हाड. अरे ती अर्चिता राहिली कुठे आर्यन? हे बघ, स्लो कारभारच असतो.
किती बड्डेला
ती मला सरडा वाटते आज.
काय नाही सांगू नाही, सुरमई बोलणार तुझं पण
नीट बघ. सुरू.
हा हगरी ना तुमचं जरा जास्त बोलतो.
हा ना.
जो सूरज तांबे आहे ना.
गाणं बोल.
हीरो की क्या बात है, माँ दुर्गा उसके साथ है, दुश्मनों सब खबरदार, गोलू बबलू इसके यार.
तू बबली, हा बबली.
हा किड्स प्ले झोन आहे. काय बोलतात त्याला? ट्री हाऊस, ट्री हाऊस आहे, ट्री हाऊस. तुमची पोरं असतील चार पाच वर्ष तिथं आणू शकता यांना. अशी पळत राहतील मग इकडून तिकडून. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. मध्ये आउटसाईड फूड अलाउड नाही, पण पाणी मिळेल इकडे, पिण्याचं पाणी. हे बघा,
इथं बोलतो खायला घेऊन या येताना,
हे
खायला घेऊन या.
खायला घेऊन या येताना इथे नाही म्हणजे खाणं अलाउड आहे इथे.
पण चेक करतात ना बॅग. अलाउड आहे.
स्टीलच्या डब्यातनं आणल्यावर सगळं अलाउड आहे. आता इथं चेस चेस प्ले एरिया आहे. चेस प्ले आम्हाला तर खेळता येत नाही चेस.
Let's play.
येतं का रे तुला?
मला येतं, मला येतं.
येतं खेळता?
मी खेळू का?
जा डाव घे मग, एक एक डाव घ्या.
गोटे आहेत का ते? अरे डाव घ्या.
म्हणून बोललो ना नाही येत खेळता. अरे मी फर्स्ट टाइम आलो तेव्हा मला हात लावून नव्हतं दिलं, लहान समजून.
पाय लावायचा, पाय नाही
या ह्यांना देत आहेत, आता सोडून दिलंय सगळं.
पाय नाही खेळायचे.
होतोय हा राजाला उडव.
त्यांचा घोडा सरळ चालतो
घोडा तुला राजा
रोहित तुझा रोहित नाही आलाय यार. रोहितची आठवण येते मला.
भाई जिंकलो, इथं जिंकलो आपण.
आणि घोडा सरळ चालतो.
आपल्या घोडा असा चालतो.
घोडा कुठला आहे हा ना? अरे भाई घोडा थोडा रोहित सारखा दिसतोय.
अरे तो रोहितच येडा.
Sorry sorry.
भाई तो रोहित आधीच वैतागला.
तेव्हा तिकडे येते वरती पाणी.
तो मारणार आहे भाऊ तुला अभि.
का चला असं
डेव्हलपमेंट होते इकडे. लास्ट टाइम हे सगळं नव्हतं, हे कारंजा वगैरे आता चालू झालंय.
हे आता आम्ही बांधलंय.
कारंजा होता चालू करंजा साल्या ह्याच्यात दिवाळीत.
होता पण बंद होतं, आम्ही लेट आलो.
कारंजाच बोलतात ना भाई.
करंजा दिवाळीत.
गांडू हे
बाय बाय. मी तर बोलतो वॉटर पार्क कॅन्सल करून इकडेच या, फुकटमध्ये तीस रुपयात भिजून जा.
तीस रुपयात सर्व मजा आहे.
सर
Tu le con la papaya.
त्यांनी वीस रुपये जास्त दिलेत. असंच तुमची चड्डी ओली करायची असेल तर चार ते सहाच्या मध्ये या, नंतर बंद होईल, मग रिग्रेट कराल.
हा
धबधबा संपला की समोरच आहे kids play area.
हे फक्त प्लॅनच करू शकतात, जाणार नाहीत.
दिवाळीनंतर आपला प्लॅन आहे फार्म हाऊस.
Kids play area आहे मुलांसाठी एक खतरनाक जागा आहे.
फार्म हाऊसचा
पोरं बावचाळतील इकडे येऊन एकदम कणकापदे. दाखवतो मी
देखो इन्हें ये है ओस
पोरांच्या स्वप्नातील जागा. निसर्ग
बूंदे पत्तों की गो।
ॲडव्हेंचरस पोरगा असेल तर त्याला इकडे आणून फेकून द्या तुम्ही, पूर्ण दिवसभर बाळ खेळत बसेल.
खेळू शकते अर्चू.
इथे मी जाऊ शकते.
इथे कोणतरी पडलं पाहिजे मग कॉन्टेंट भेटेल.
खतरनाक. ए अरे असं नको बोलू.
ए मी जाऊ?
तू जाशे जा जा, तुझी हाईट तेवढीच
जा चौसर आम्ही फिरून
अरे चौदा वर्षाच्या आतमध्ये ते सगळे, जा खेळशील.
आहे.
वीस वर्षाची आहे मी, वीस वर्षाची आहे मी, वीस.
अर्धी कुठं राहिली? अर्धी घरी राहिली काय?
अरे चौदा झाले फक्त, सहा घरी आहेत, सहा वर्ष घरी आहेत.
वीस वर्षाची आहे बोलते.
कामावर जायला उशीर झायला बघतोय रिक्षावाला.
ए बघतोय रिक्षावाला. पण बघितलंय तिकडनं सरळ इकडे निघून या
इथे एक धबा धबा
आणि इकडे तुम्हाला लेक दिसेल. कृत्रिम तलाव आहे, वाटत नाही पण कृत्रिम तलाव आहे, खालून सिमेंटचा आहे पूर्ण.
तरी नदी वाटते ना खरोखर.
यार मस्त आहे एकदम, एकदम फ्रेश फील होतोय.
लहरी
तुम्ही कपल कोण असेल, तुमची गर्लफ्रेंड असेल तर या घेऊन मजा
क्या बात कर रहे रे बाबा.
या घेऊन मस्त प्लेस आहे, खतरनाक आहे. माझ्या मागे बघा एक धबधबा आहे.
पण पाणी खूप घाण आहे गाईस तिथलं.
काय प्यायचंय तुला? बघायला येते फक्त. तर हा माझं suggestion आहे, गर्लफ्रेंड असेल तर घेऊन या इकडे.
it's कृत्रिम धबधबा.
गर्लफ्रेंड खुश, तुम्ही पण खुश.
अरे हे सही आहे.
हा व्ह्यू बघा. रात्री आता थोडा अंधार पडेल तेव्हा इकडे लाइटिंग बघा, मी दाखवेन तुम्हाला. आणि हा झरणा आहे, सगळं सगळं मॅनमेड आहे भाई, कृत्रिम. काय वाटतं प्रथमेश, किती खर्च झाला असेल?
खर्च
जोरात घे जरा, जोरात बोल.
एखाद दीड लाख तरी खर्च फक्त एवढीसाठी केला असेल. मला घरी असं करायचंय, मला असं घरी करायचंय
तुला नाही, तुला तुला अंदाज पण नाही लावतायत. एक रील शूट झालेला आहे आमचा. एक रील काय घंटा नव्हता झाला आमचा,
एक रीलला आम्ही पंधरा मिनिटं अशीच घालवलेली आहेत गाईस, तरी पण पंधरा मिनिटं घालवली.
फक्त एडा चाळा करायचा होता ते पण नाही जमला आम्हाला. आता जाऊ दे, ब्लॉग कंटिन्यू करूया आपण.
आणि यांना फेमस व्हायचंय.
आता दाखवतो लेक. कारंजा उठलाय तिथे, कारंजा. धाव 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 धाव.
फक्त पाटणा बोलतोस.
बॅक कॅमेरा चालू करते मला. सी
सात दिसतात, सात जण दिसतात.
फवारा फवारा फवारा.
पाऊस नाही गांडू, इथून वाऱ्यांचं पाणी येतोय. हा बघ, हा बघ, अरे हा बघ,
बिपाशा बघा, बिपाशा चेक्स वाली बिपाशा आणि चेक्स वाली कटरीना.
माझा फोटो काढ ना अभि दादा,
कटरीना,
कटरीना थोडी काळपट.
कटरीनाचे डोळे कतरले.
फोटो काढ.
प्रॉब्लम ये है कि वो लड़की है और क्या प्रॉब्लम?
जा उभी राहते कुठे, पाण्यात मध्ये जाते, मध्ये जाते आतमध्ये.
चारकोल फेस मास्क लावलाय कटरीनाने.
हा राहा उभी राहा, फोटो मारतो ना.
इथे
सेकंड रील आम्ही शूट करत होतो. रील शूट होई होईपर्यंत अंधार झालाय. आता हा ब्लॉग परत एकदा कंटिन्यू करून आता मग ब्रिज व्ह्यू दाखवतो तुम्हाला. फुल न्यूयॉर्क वाली फिलिंग, फुल न्यूयॉर्क. मी गेलो नाही पण असं लोक बोलतात न्यूयॉर्क वाली फिलिंग आहे. दाखवतो चला न्यूयॉर्कमध्ये.
न्यूयॉर्कला कपल्स असतात की माहित नाही, पण इथे आमच्या इथे आहे.
हा पिशाच सोडलेत बघा, हे बघा पिशाच, दम पिशाच. हा बघा एक गेला इकडे. हा चेटकीन आणि हा स्केलेटन रिंगारियन लेवियोसा. चला पितृदेव संरक्षणम तेच आहे ना, रिंगारियन लेविओसा.
नाही नाही ते नाही. नाही नाही ते नाही.
मग पितृदेव वाला काय?
Expecto petrol.
Expecto Patronum.
Pokemon वाले
Harry Potter, Harry Potter हा harder hardcore hardcore fan हा, हार्डकोर फॅन.
Harry Potter, Game of Thrones, Stranger Things,
पोकीमॉन.
Harry Harry Potter स्ट्रेंज.
हा हा पॉकीमॉन आहे, हा बल्बसॉर बघा. बाल बा बाल बा.
हा बिना फुलाचा बर्गर चालू कर. बंजा पेड बंजा पेड बंजा बंजा पेड बंजा पेड.
बंजा पेड़ बंजा पेड़ थूक लगा के बंजा पेड़ बंजा पेड़.
ए, तिथे फोटो काढायचा आहे तिथे.
कुठे?
आता फोटो नाही काढ,
त्या लाईनीचे
फोटो लिमिट संपले फोनची, स्टोरेज भरलेला आहे.
प्लीज प्लीज, एक एक
आता फक्त व्हिडिओ बनतो.
ब्लॉगसाठी आता स्टोरेजच राहिली नाही का.
हवा एक फोटो काढायचा.
ठीक आहे.
सांभाळ घसरल पाहिजे.
काय रे धनके धनके नाच नाच धनके धनके धनके.
सिंगर दाखव, सिंगर दाखव, सिंगर दाखव.
इकडे ऑडिटोरियम सारखा सीन आहे, म्हणजे स्टेज बनवलाय. बॅक कॅमेराने दाखवतो, इकडनं क्लिअर दिसत नाहीये. हा ऑडिटोरियम इथे केलेला आहे तयार. कोणी नाटकी करत असेल इकडं येऊन त्यांनी आपला शक्ती प्रदर्शन करू शकतो.
एक डान्स करता कुठे जरा स्टेजवर,
शक्ती प्रदर्शन नाही, हा शक्तितुरा
शक्ती तुरा करू शकतो इथं.
हम्म
टॅलेंट प्रदर्शन, कला.
नाच.
भिंत दिसते ना, इथे मुघल गार्डन आहे. म्हणजे मुघलांच्या काळात जसं गार्डन होतं त्या टाईपचं थीम आहे हे. दिसायला एकदम सुंदर आहे. हे बघा. आणि इकडे काय नाही, <laughs> छोटे छोटे कारंजा आणि हे डोअर टाईप आहे. <laughs> कोण हमारा निंजा हथोडी दाखवतो आता, दाखवतोय मी जॅपनीज गार्डन.
निंजा थोडी येस.
हे बघण्यासारखं एकदम खतरनाक, म्हणजे कधी बघितलं नाही आम्ही तरी, नव्हतं बघितलं.
ए बाय.
हे पडली दीदी, हे पडली दीदी. अरे यार होत राहतं, लहान पोरं पडत राहतात. चला पुढे जाऊया आपण. जॅपनीज गार्डन आहे, हे गेट आहे. आम्ही या या रस्त्याने आलोय, इकडून पण गेट आहे. आणि I think हे जॅपनीज टेम्पल आहे.
नाही नाही
टेम्पल नाही ना, काय आहे इथे दिली आहे इन्फॉर्मेशन.
ओनिचिवा नानी नानी आना
हा दिसत.
जपानवरून हरित
नानी नाना.
कोण नानिवा कोण निवा.
कोणाचिवा, कोणाचिवा आम्हाला वाचायला येते, तुम्ही वाचा आणि माहिती घ्या. ठीक आहे, आता आपण पुढे नेक्स्ट लोकेशनला जाऊया. पुढे नाही, हाडपिंजर सारखं स्ट्रक्चर आहे. त्या हाडपिंजरच्या स्ट्रक्चरच्या आत चाललोय आपण. भाई फोटो काढायला एक नंबर प्लेस, कडक जागा.
फोटो काढ ना एक फोटो.
धीर पकड जरा, व्हिडिओ घेऊ दे मला आधी.
सही स्पॉट आहे हा.
अरे तू मिस केलं,
काहीतरी युनिक आहे, पूर्ण गार्डनच युनिक आहे, पूर्ण पूर्ण सेंट्रल पार्क युनिक आहे.
मिस केलंस तुला एक येस.
ए अ, काय वाटतंय पुढे काय आहे?
पुढे एंड आहे, इथून डायरेक्ट बाहेर जायचा रस्ता आहे.
हे आम्ही सापाच्या पोटात आहे.
सापाचं आता कृष्णाने फाडलेला तो,
हा साप बघ, सापाच्या एवढा साप आहे.
या सापाला पोटच नाही रे.
ए,
साप उपाशी आहे.
तू पण त्यातलाच आहे गांडूळ.
हा गांडूळ आहे.
आणि हा कोण आहे?
चला आता ए- एवढा स्पॉट बघून झालेला आहे. आता पुढे थोडंसं राहिलंय आपल्याला, ते दाखवतो. Let's go. So Japanese garden continue चालू आहे अजून. मगाशी तो अर्धा भाग दाखवला आणि हा इथे मेन भाग आहे.
खाली तुम्ही बघू शकता हे क- कसं आहे टाईल.
अंडी आहे.
ॲक्च्युली पायांसाठी चांगलं असतं आणि तिकडे पण I think असंच असेल.
हा, थोडं चांगलं वाटतं.
एकदम पीसफुल आहे गार्डन, म्हणजे सायलेन्स आहे, गर्दी असून पण.
मासे मासे.
मासे आहेत त्यात, कुठला शार्क का डॉल्फिन?
हा पिराणा आहे.
शार्क आहे, शार्क.
नाही रे, आपली
तो बघ, तो बघ, दिसला का तो?
नाही दिसत नाहीये त्यात. दिसला दिसला, गप्पी मासा आहे.
गप्पी नाही रे. हा बघ, तो बघ, तो बघ,
ए, अरे तो बघ गोल्डन वाला.
राणी मासा.
राणी, हे बघ रे राणी मासा इकडे. थोडा सॉफ्ट म्युझिक पण लावलाय मागे, ऐकू येतोय की नाही काय माहित नाही.
तिथे जा. ते
काय ते?
it is for peace, mental peace.
Oh my God, English. थांब जरा. तर पूर्ण हा ये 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 आर्यन तू पण ये रे.
ए, मी राहिली आहे.
हा पूर्ण आपला सेंट्रल पार्क बघून झालेला आहे, सगळा व्ह्यू दाखवलेला आहे मी. आणि अ,
<laughs>
थांब रे जरा, थांब थांब. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर,
सबस्क्राईब.
सबस्क्राईब
<laughs>
कमेंट करा.
ए, हा एक पाऊल पुढे.
चलो व्लॉग वाले चालले आता.